ए अंकुश, लाईट चालू कर. ए अंकुश, लाईट चालू कर ना, लाईट चालू कर. याची अंकुशची तुझी लाईट चालू कर ना. हा हा, एक नंबर.
वितळली कधीच. हा
गेलं त्या नाही नाही गाडा भाडे
काय भाड्याने होतं ते.
एवढी लायकी असती तर कशाला या अशा गाड्या नसतं का फिरलो मग.
मग काय,
हा पंचवीस लाखाचा गाडा घ्यायचा
मग कलिंगडाचाच ओझा झालाय त्या. मग तेच ना, ओझा झालाय. योग्याला सांगायला लागेल पाणी बंद कर योग्या इकडनंच आता. आता असा रस्ता आहे बघा. कोण?
काय काय सगळ्या तिने भास्करने झोपून कुठं दिलाय?
हा
भास्कर बोलतो झोपून नका. अंकुश काय बरा झोपूनच नाही का भास्कर? काय अंकुश? हो रे. अरे बायकोला सांगितलं, बोलतो तुम्ही कधी कामाला एवढे लवकर उठतात का कामाला? काय तर बोलला हो ना. त्यांचं नाव तरी विचारलं.
हे नेक्स्ट स्टेशन आपलं कोणतं आहे? पेंढरी. पेंढरी या ठिकाणी आमचं मेन स्पॉट आहे. तिथे जेवण स- बनणार आहे आमचं. तिथे जेवून घरी जाणार. पहिलं मित्र संमेलनाच्या भेटीगाठी होतील. आम्ही आमच्या स्पॉटवर पोहोचल्याच्या नंतर बघूया. आमच्या गाड्या निघाल्यात आता. चला, थोडा खराब रस्ता आहे मित्रांनो, सावकाश यायचा आहे सर्वांनी, काळजी घ्या. आम्हाला रस्ता माहिती नाही तरी पण आम्ही पुढे पुढे चाललोय. पण आमच्या मागे जी गाडी आहे त्यांना माहिती आहे. मित्रा सावकाश घे, नाही तर माझा थोबड फुटेल. <laughs> उलटा बसून टाप नको पाडू म्हणजे झालं. तुझा मोबाईल पण फुटेल मग. हा, चाळीस हजाराचा मोबाईल आहे मित्रांनो, पण काळजी घेणार आहे मी मोबाईलची पण, माझी पण, आणि सर्वांची ज्याची त्याची काळजी घ्या. सर्वांची काळजी घ्यायला रिकामा नाही. हा. रस्त्याची काळजी घ्या आणि गाडी व्यवस्थित चालवा. सगळे मागे राहिले, फोर व्हीलर आमचे आहेत आणि येत आहेत हळूहळू. धूळ जास्त ओढू नका, नाही तर आपल्या स्पॉटवर गेल्याच्या नंतर कोणाचे चेहरे ओळखू येणार नाही मित्रांनो. इकडे जंगलामध्ये चाललोय. काय जंगल आहे इकडे, घनदाट जंगल, तानसा अभयारण्य. त्याला माहिती नाही. एक मित्र आमचा जे खानावळ आहे तो घेऊन येतोय, पण तो अजून आलेलाच नाही. त्याची वाट बघतोय. त्याचं नाव आहे विजय भरसट फ्रॉम खर्डी. का तिकडेच बनवून खातो काय माहिती नाही. आम्ही आहे तिकडे मस्त. काय रे,
सांगतो सांगतो.
म्हणजे मजबूत पूल आहे, याला म्हणतात पत्री पूल मित्रांनो. हे बघा पत्री पूल. खूप मोठ्या मोठ्या गाड्या जातात, परंतु लोखंडाचा आहे तो, त्याच्यामुळं नो प्रॉब्लेम. गाड्या आहेत आमच्या, येतात तिकडे बघा जंगलातून. हा
अरे म्हणजे आता गाडी निघू दे असा इकडे ते कसं आता हादर तिकून बडोद्याचा इकडे खंडू समृद्धी आहे, जरा गडबड आहे.
गाडी इकडे निघून दे असा. हा हा गाडी टाकेल थंडी वाजत एकदम.
मग
सगळे खूप खुश दिसतात आज. खुश आहेत ना मित्रांनो सगळे?
हडलची गाडी मीच बोलत आहे, आता मला घेतो येतो घेतो, मला हेच बरं आहे आपलं. ती गाडी चालवायला लय मस्त ना त्यांची सुनेकडची.
स्विफ्ट आहे ना?
गेअर टाकलास का ऑटोमॅटिक चालत.
हा, स्विफ्ट डिझायर.
तो सांड माणूस आहे.
आमची स्विफ्ट डिझायर आहे, त्याच्यामध्ये साहेब बसलेत, योगेश करवंदे साहेब, करवंदे साहेब बघा.
करवंदे साहेब, करवंदे साहेब.
ए रस्त्याची काळजी घ्या मित्रांनो आणि सावकाश या. आणि माती उडू नका, धूळ उडू नका, ना ते चेहरे ओळखून येणार. थोडा रस्ता खराब आहे, दगडी आहे, परंतु छान आहे रस्ता. गाडी जाते म्हणजे चांगलाच रस्ता आहे, त्याच्यामुळे काही नो प्रॉब्लेम. आल्यात आमच्या गाडी आता. वाव, छान छान छान, एकदम जबरदस्त, एक्सलंट, खतरनाक रस्ता या ठिकाणी बघा.
जाऊ द्या, उडवा उडवा. या मित्रांनो, सावकाश या, रस्त्याची काळजी घ्या. या ठिकाणी हा एक कोणता गाव आहे? कोणता गाव? चराचा पाडा. हा बघा चराचा पाडा. हे आमच्या मित्राचं घर आहे, प्रल्हाद रावते. इथे आमचे मित्र राहतात. गाड्या थांबल्या मित्र तिकडे, आपण पुढे निघून आलोय. <laughs>